मित्रो नमस्कार. वाळवा तालुक्याचा जो इतिहास आहे आणि वाळवा तालुक्यामध्ये असे अनेक क्रांतिकारक लोक होऊन गेले ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी वाळवा तालुक्याचं नाव पोहोचवलं. महाराष्ट्रातच म्हणता येणार नाही, मात्र महाराष्ट्राच्या पलीकडे जाऊन देशभर या ठिकाणी काही अशा लोकांनी आपलं वाळवा तालुक्याचं नाव पोहोचवलं. त्यामध्ये एक अत्यंत महत्वाचं नाव येतंय म्हणजे rajarambapu patil. Rajarambapu patil यांचा इतिहास त्या ठिकाणी फार मोठा आहे. मात्र आता सतरा जानेवारी रोजी rajarambapu patil यांची पुण्यतिथी येत आहे आणि याच पुण्यतिथीच्या निमित्तानं बापूंच्या आठवणींचा उजाळा असं एक सत्र या ठिकाणी आपण चालू केलेलं आहे. आणि यामध्ये बोलण्यासाठी प्रथमतः ज्येष्ठ पत्रकार संजय थोरात सर या ठिकाणी माझ्या बरोबर आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपण आता बापूंचं या ठिकाणी पुण्यतिथी सतरा जानेवारीला येत आहे. बापू नेमके कसे होते किंवा नेतृत्व बापूंचं कसं होतं, काय व्यक्ती म्हणून बापू आपल्याला कसे भावलेले आहेत?
की राजाराम बापूंच्या व्यक्तिमत्वाचा विशेष लुभावणारा गुण असा की आता तुम्ही बघितलं असेल की त्यांना आपण लोकनेते rajarambapu patil असं म्हणतो.
हो हो.
आणि साधारणपणे चार वर्षापूर्वी राजाराम बापूंची जन्मशताब्दी झाली. राजाराम बापू ज्या वेळेला वाळवा तालुक्यामध्ये आणि पूर्वीच्या सातारा जिल्ह्यामध्ये सार्वजनिक जीवनामध्ये सक्रिय झाले त्यावेळेला आपला हा भाग सातारा जिल्ह्याचा म्हणजे सांगली आणि सातारा जिल्हा पूर्वी एकत्र होते. हा जो भाग आहे तो प्रामुख्यानं गुन्हेगारीबद्दलचा नावलौकिक होता.
हम्म.
तर राजाराम बापूंच्या नेतृत्वाचं पहिलं महत्वाचं वैशिष्ट्य हे आहे की हे जे गुन्हेगारी प्रवृत्तीची आपली प्रसिद्धी सगळी झालेली होती ती बदलून राजाराम बापूंनी सगळ्या कार्यकर्त्यांना विधायक कामाला लावलं. म्हणजे मग त्यातनं बापूंनी संस्था स्थापन केल्या, कारखाना सुरू केला, दूध संघ सुरू केला, बँक सुरू केली, वाळवा बाजार सुरू केला.
हम्म.
म्हणजे वाळवा तालुक्यामध्ये विधायक वृत्तीच्या कार्यकर्त्यांचं मोहळ तयार करून एक प्रकारचं संस्थात्मक लोकजीवन बापूंनी आपल्या तालुक्यामध्ये निर्माण केलं. आणि ह्या संस्थात्मक लोकजीवन आणि कार्यकर्त्यांच्या पाठबळावरती बापू हे कार्यकर्त्यांना मोठे करणारे नेते होते. म्हणजे अनेक सामान्य कार्यकर्त्यांना, गरीब घरातल्या कुटुंबातल्या कार्यकर्त्यांना बापूंनी महत्वाची पदं दिली. आणि म्हणून बापू जसं सार्वजनिक जीवनात बदल करणारे नेते आहेत, त्याचबरोबर बापू हे सांगली जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये कृषी औद्योगिक क्रांतीची समाजरचना जी आहे ती निर्माण करणारे स्वातंत्र्यपूर्व काळामधले आणि स्वातंत्र्योत्तर काळामधले महत्वाचे नेते होते असं म्हणावं लागेल आपल्याला.
बर. सर, बापूंचा इतिहास थोडक्यात तुम्ही सांगितलाच, मात्र बापूंच्या आयुष्यातला एक असा अविभाज्य घटक आहे, त्याला आपण पदयात्री म्हणतो.
हम्म. हम्म.
बापू एक फार मोठे त्या ठिकाणी पदयात्री होते.
हा.
नेमका बापूंच्या आयुष्यात हा म्हणजे पदयात्री हे जे एक सत्र आलं ते नेमकं काय होतं किंवा महत्व काय त्या पदयात्रेचं?
हा. आता तुम्ही बघितलं असेल कासेगावला राष्ट्रीय महामार्गावरती आमदार जयंत पाटील आणि त्यांच्या सहकार्यांनी पदयात्री हे एक चांगलं स्मारक उभा केलेलं आहे.
पदयात्रा. स्मारक.
तर पदयात्रा हे मुळात आपल्या देशातलं एक महत्वाचं सांस्कृतिक वैशिष्ट्य आहे. तुम्ही बघता की आषाढी वारीला माणसं पायी पंढरपूरपर्यंत चालत जातात किंवा अनेक धार्मिक स्थळावरती ज्योतिबाच्या डोंगरावरती पण चालत जातात, अनेक ठिकाणी चालत जातात.
बरोबर. हम्म.
म्हणजे चालणे हा जो व्यायामाचा हलका व्यायाम प्रकार आहे तो कृतिशील बनवलेला आहे आपल्या लोकांनी.
बरोबर.
आणि मग राजकारणातल्या नेत्यांनी सुद्धा ह्याचा म्हणजे आता अलीकडच्या काळामध्ये एक राहुल गांधींची कन्याकुमारी टू काश्मीर ह्या दोन वेळा काढलेल्या पदयात्रेमुळे त्यांचा जनसंवाद निर्माण झाला.
हो, यात्रा निघाली.
अशीच पदयात्रा पूर्वी चंद्रशेखरांनी पण काढली होती.
भारत जोडो.
आणि अलीकडे काय झाले, खास करून ह्या दहा पंधरा वर्षामध्ये लोकांशी संबंध साधून निवडणुकीमध्ये एक महत्वाचं साधन म्हणून पदयात्रा वापरलं जातं.
बर.
हा अलीकडचा काळ झाला की म्हणजे पदयात्रा म्हणजे निवडणुकीचं साधन. पण बापूंच्या काळातल्या पदयात्रांची पार्श्वभूमी आहे ती थोडी वेगळी आहे, कारण त्याला स्वातंत्र्य चळवळीचा आशय आहे.
हम्म.
म्हणजे महात्मा गांधींनी आपल्याला माहित आहे दांडी यात्रा काढली समजा, तर त्यामध्ये त्या दांडी यात्रेमध्ये हळूहळू लोकसहभाग वाढत गेला.
हो हो.
म्हणजे आपण असं गाणं म्हणतो, उचललेस तो मीठ मोठं साम्राज्याचा खचला पाया, म्हणजे काय लगेच मीठ उचललं आणि पाया धडधडा कोसळला असं काय होत नाही.
अरे बरोबर.
तर त्यामुळे बापूंनी जाणीव जागृती म्हणजे महात्मा गांधींच्या त्या कामामुळे जाणीव जागृती निर्माण झाली. तसंच विनोबा भावे त्यांचे अनुयायी होते, त्यांनी भूदान यात्रेसाठी सगळीकडे पदयात्रा काढल्या. तसेच साने गुरुजी होते, ते पण या प्रकारच्या पदयात्रा काढत होते.
कळ
म्हणजे खास करून बापूंच्या वरती पदयात्रा काढण्याचा जो इम्पॅक्ट आहे तो विनोबा भावेंचा आहे.
बर.
म्हणजे विनोबा भावे हे कासेगावला आले होते आणि विनोबा भावेंच्या पदयात्रा बघूनच अशा प्रकारचा सामूहिक कृती कार्यक्रम आपण राबवला पाहिजे असं राजाराम बापूंच्या मनामध्ये आलं.
अरे.
आणि त्यानंतर आयुष्यभर वेगवेगळ्या महत्वाच्या वेळेला महत्वाच्या टप्प्यावरती बापू पदयात्रा काढत राहिले. म्हणजे म्हटलं तर पदयात्रा आपल्याकडे आध्यात्मिक आहे, म्हटलं तर पदयात्रा आपल्या लोकसंस्कृतीचा भाग आहे, म्हटलं तर पदयात्रा आपल्याकडे राजकारणाचा देखील भाग आहे.
होय.
त्यामुळे पदयात्रा हे जे गणित आहे, म्हणजे पदयात्रेचा आणखीन अलीकडचा एक भ्रष्ट प्रकार आहे, त्याला रोड शो म्हणायचं.
बर.
म्हणजे साधारणपणे ज्या नेत्यांना बऱ्यापैकी भाषण करता येत नाहीत ते मग रोड शो वरती भर देतात.
<laughs> अच्छा.
म्हणजे हे पदयात्रा हे आपल्या सार्वजनिक जीवनातला एक अटळ भाग आहे आणि त्याचा बापूने दोन्ही काळामध्ये म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आणि स्वातंत्र्योत्तर काळामध्ये देखील बापूंनी पदयात्रांचा चांगला वापर केला.
बर.
पदयात्रा आपण त्या ठिकाणी त्या विषयावरती बोलतोय, मात्र बापूंनी ज्या पदयात्रा काढल्या त्या पदयात्रेच्या माध्यमातून नेमकं काय लोकांपर्यंत पोहोचवलं किंवा काय संदेश लोकांपर्यंत दिले?
नाही, बापूंनी ज्या पदयात्रा काढल्या त्या पदयात्रा एकूण साधारणपणे पाच पदयात्रा काढल्या आणि प्रत्येक वेळच्या पदयात्रेचा म्हणजे हेतू निराळा होता.
बर
जनसंपर्क, जनसंवाद सगळ्यात पदयात्रामध्ये होत होता. पण बापू कसं आहे की विनोबा भावेंचा जसा प्रभाव होता बापूंच्या वर्षी, तसं साने गुरुजी पण कासेगावला काही काळ होते.
बर
म्हणजे साने गुरुजींचा पण बापूंच्या वरती प्रभाव होता. आणि राजाराम बापूंनी खादी वापरायला जी सुरुवात केली ती प्रामुख्यानं साने गुरुजींच्या सूचनेनंतर मग राजाराम बापूंनी खादी वापरायला सुरुवात केली.
हम्म बर
मग आता एकोणीसशे अठ्ठावन्नला त्यांनी पहिल्यांदा पदयात्रा काढली, ती साधारणपणे सात ते एकोणीस एप्रिल म्हणजे अशी बारा दिवसांची पदयात्रा होती.
हम्म
आता ही पदयात्रा कोणाची होती तर विनोबा भावेंची पदयात्रा होती.
हम्म
म्हणजे त्यांच्या आयुष्यातली राजाराम बापूंच्या पहिली पदयात्रा जी आहे ते विनोबा भावेसारख्या सच्च्या नेत्याच्या मार्गदर्शनाखाली काढलेली पदयात्रा होती. आणि बापू एकोणीसशे अठ्ठावन्नला सलग बारा दिवस या यात्रेमध्ये सहभागी होते. आणि ह्या यात्रेचं सूत्र अर्थातच भूदान चळवळ आणि लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठीचा सहभाग ही त्यांची पहिली पदयात्रा होती. त्यानंतर बापूंनी जी दुसरी पदयात्रा काढली ती एकोणीसशे पंच्याहत्तर साली काढली. ती मार्च महिन्यामध्ये राजाराम बापूंनी वाळवा तालुक्यातल्या आपल्या सगळ्या सत्त्याण्णव गावामध्ये जवळजवळ साडेसहाशे किलोमीटर एवढं अंतर पायी चालून बापूंनी पूर्ण केलं. आता ही एकोणीसशे पंच्याहत्तरची यात्रा आहे. म्हणजे मी सांगितलं पहिली पदयात्रा होती ती प्रामुख्याने विनोबा भावे, साने गुरुजी यांच्या प्रभावाखाली त्या काळातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी भूदान यात्रा, भूदान चळवळीचा प्रचार करण्यासाठी होती.
हम्म बरोबर.
तर ही पंच्याहत्तरची जी यात्रा आहे ती पंच्याहत्तर साली तुम्हाला ऐकून माहिती असेल की इंदिरा गांधी ह्या त्यावेळेला देशात सत्तेत होत्या आणि त्यांच्या नेतृत्वाखाली वीस कलमी कार्यक्रमाचा प्रचार मोठ्या जोमानं सगळीकडे सुरू होता.
हम्म
आणि मग ह्या वाळवा तालुक्यातल्या सर्व सत्त्याण्णव गावामध्ये साडेसहाशे किलोमीटर प्रवास करून बापूंनी ह्या पदयात्रेमध्ये ग्रामीण जनतेशी संवाद साधला.
हम्म बर
ही पदयात्रा एकोणीसशे पंच्याहत्तर जी त्यावेळेला इतकी गाजली की त्यावेळेच्या पंतप्रधान इंदिरा गांधींनी राजाराम बापूंचं खास अभिनंदन केलं होतं की तुम्ही वीस कलमी कार्यक्रम सामान्य लोकांशी पोहोचवण्यासाठी फार नेटानं प्रयत्न करताय म्हणून विशेष कौतुक केलं होतं.
बरोबर.
आता ह्या दोन पदयात्रानंतर तिसरी पदयात्रा जी आहे ती एकोणीसशे ऐंशीला सात ते तेवीस डिसेंबर ह्या काळात ही नागपूरची शेतकरी दिंडी म्हणून गाजली.
बर.
त्यामध्ये त्या काळात पुरोगामी लोकशाही दल होतं, शरद पवार नेते होते, राजारामबापू नेते होते, एस एम जोशी नेते होते. तर या सगळ्या नेत्यांनी नागपूरला शेतकरी दिंडी काढली होती शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी. मग ते अंतर कसं होतं, जळगाव ते नागपूर चारशे पासष्ट किलोमीटरचं अंतर होतं आणि ह्या जळगाववरून निघाल्यानंतर वर्ध्याला आल्यावर राजाराम बापूंना तिथं वाटेत अटक झाली.
हम्म.
म्हणजे तिथं ती पदयात्रा थांबली बापूंच्या पुरती.
बर बर.
पण त्यामुळे काय झालं, या शेतकरी दिंडीमुळे शेती आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती शरद पवार आणि राजाराम बापू यांना राज्यभर वातावरण निर्मिती करण्यामध्ये यश आलं.
हम्म.
आणि मग पुन्हा त्यांच्या दोन ऑक्टोबर ते अकरा ऑक्टोबर एकोणीसशे ब्याऐंशी शेवटच्या टप्प्यामध्ये या कालावधीत दुष्काळी जनतेचे प्रश्न सोडवून घेण्यासाठी सांगली ते उमदी ही जवळजवळ अडीचशे किलोमीटर अंतराची जी पदयात्रा आहे ती बापूंनी काढली. ही अडीचशे किलोमीटरची अंतराची पदयात्रा जी आहे ती दहा दिवस चाललेली होती.
बर.
त्यानंतर पुन्हा पाचवी पदयात्रा जी आहे ते पूर्वी चंद्रशेखर म्हणून आपल्या देशाचे पंतप्रधान होते आणि एकोणीसशे त्र्याऐंशीला त्यांनी महाराष्ट्रापासून मध्य प्रदेश म्हणजे आपल्या हायवेनं पण ती यात्रा गेली होती. अशी दीर्घ अंतराची पदयात्रा काढली होती. आणि ह्या पदयात्रेमध्ये राजाराम बापू कागलपासून धुळ्यापर्यंत म्हणजे एक एप्रिल ते अकरा मे असं जवळजवळ सव्वा महिना त्यांनी पायी प्रवास केला होता. म्हणजे जर आपण ह्या पाच पदयात्रांच्याकडे बघितलं तर आपल्या असं लक्षात येतं की राजाराम बापूंच्या हयातीमध्ये पदयात्रेद्वारे लोकांशी संवाद हे त्यांनी सूत्र पाचही पदयात्रामध्ये स्वीकारलेलं आपल्याला दिसतं.
हम्म.
तेव्हा मूळ पदयात्रे स्मारकावरनं विशाल तुम्ही चांगली आठवण काढली. ह्या पदयात्रे स्मारकावरनं आपण बापूंच्या जीवनातल्या जर पदयात्रांचा वेध घेतला तर साधारणपणे पाच पदयात्रा आणि हजार किलोमीटरपेक्षा जास्त अंतर एवढं बापू पायी चाललेले आहेत.
अरे वा.
कारण त्या काळामध्ये काही सुविधा पण नव्हत्या.
हम्म.
ज्या गावात दिसतील त्या गावातलीच माणसं जेवण करायचे, तिथंच गप्पा व्हायच्या. पण एक कार्यकर्त्यांच्या मध्ये आदान प्रदान करणारं वैचारिक वातावरण घडवणारं चांगलं वातावरण ह्या पदयात्रांच्यामुळे निर्माण झालं होतं.
बापूंनी आता पदयात्रा काढल्या. अ बापूंनी जेव्हा पहिली दुसरी पदयात्रा काढली, नेमकं बापूंचं वय काय असावं आणि बापूंनी जी ज्या त्या ठिकाणी पदयात्रा काढल्या त्याला राजकीय त्या ठिकाणी पार्श्वभूमी सुरुवातीला होती का?
नाही, राजाराम बापूंचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीसचा आणि पहिली पदयात्रा त्यांनी आपण आता तपशील बघितले की अठ्ठावन्नला काढली, म्हणजे साधारणपणे चाळीशीच्या दरम्यान त्यांचं वय असावं आणि ती पहिली पदयात्रा काढली.
हम्म. चाळीस.
आता त्यावेळेला सुरुवातीला ज्या पहिल्या पदयात्रा काढल्या त्यामध्ये राजकारण हा का विषय काय नव्हता, तर त्यामध्ये प्रामुख्यानं लोकांचे प्रश्न सुटावेत हा अशा प्रकारचा मुख्य हेतू होता आणि त्या पद्धतीनं ते काम चालू होतं की समजा आता सुरुवातीची पदयात्रा त्याने विनोबा भावेंच्या मार्गदर्शनाखाली सानेगुरूंच्या सूचनेनुसार जाताना त्यावेळेचं मुख्य साधन होतं ते भूदान चळवळी मार्फत शेती आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सुटावेत.
हम्म.
असं आता नंतरच्या टप्प्यामध्ये आहेत ते जनता पक्षामध्ये होते, पुरोगामी लोकशाही दलामध्ये होते. त्यावेळच्या पदयात्रांच्या मध्ये राजकारण हा येतो आपोआप चिकटतो त्याला, त्यामुळे तो असू शकेल. पण सुरुवातीच्या ज्या त्यांच्या पदयात्रा आहेत त्या आता ह्या नंतरच्या यात्रा सुद्धा म्हणजे त्याचा राजकारणापासून चुकत, म्हणजे आता इंदिरा गांधींच्या वीस कलमी कार्यक्रमाचा प्रचार आहे. आता म्हणलं तर हे काँग्रेसचा प्रचार आहे आणि म्हणलं तर लोकांच्या पर्यंत शासकीय योजना पोहोचवण्याचा प्रयत्न पण आहे.
हो.
हे हे असं आपल्याला सुटसुट करता येत नाही, म्हणजे राजकारण वेगळं आणि पूर्ण समाजकारण वेगळं, ते आतनं एकमेकाशी असं जुळलेलं असते.
सर, बापूंचा प्रवास त्या ठिकाणी त्यांच्या जीवनामध्ये फार मोठा आहे. मात्र एक ज्येष्ठ पत्रकार म्हणून तुम्हाला बापूंच्या बालपणीचा किंवा त्यांच्या राजकीय जीवनातला एखादा किस्सा असा आठवतोय का?
नाही कुठल्या संदर्भातलं असतं. म्हणून एक एक बापूंचं वैशिष्ट्य काय होतं की बापूच्या सभेतली काही भाषणं मला आठवतात.
कोणताही असो.
बापू हे सदैव हसतमुख असायचे. वैशिष्ट्य म्हणजे बापूंची स्मरणशक्ती खूप चांगली होती. बापू ज्या गावात जातील त्या गावातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना बापू नावानिशी ओळखत असायचे. म्हणजे बापूंनी ज्या वेळेला काँग्रेस पक्षाचा त्याग केला आणि जनता पक्षामध्ये यायचा निर्णय घेतला, म्हणजे सुरुवातीला ते जगजीवनराम यांच्या लोकशाहीवादी काँग्रेसमध्ये गेले होते आणि पुन्हा ते जनता पक्षात आले.
हम्म.
तेव्हा इस्लामपूरला अंबाबाईच्या देवळामध्ये त्यांचं भाषण मी ऐकलेलं होतं. तर बापू काही फार तास दीड तास असे बोलायचे नाही, पण साधारणपणे तीस पस्तीस मिनिटाच्या भाषणामध्ये आपली जी भूमिका आहे ती श्रोत्यांच्या पर्यंत ठामपणे आणि शांत आणि संयत आवाजामध्ये, बापूंचं व्यक्तिमत्व पण रुबाबदार होतं, बापूंचं चारित्र्य पण चांगलं होतं.
बर.
त्यामुळे सभेत बोलणाऱ्या माणसाचं चारित्र्य फार महत्वाचं असतं. त्यामुळे त्यांच्या चारित्र्याला एक उंची होती. त्यामुळे आदबीनं सगळ्या लोकांशी ते वागायचे आणि ते एक चांगले जनसंवादी वक्ते होते असं आपल्याला म्हणता येईल.
निश्चितच सर, आपण राजाराम बापू यांच्या त्या ठिकाणी पदयात्रा असतील किंवा त्यांच्या जीवनातील अनेक किस्से असतील त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आपण उजाळा दिलात. मात्र बापूंचं व्यक्तिमत्व तुम्ही म्हणालात की फार चांगलं होतं. त्या ठिकाणी त्यांच्या डोक्यावरती कायम गांधी टोपी असायची, अंगामध्ये तो सदरा आणि खाली धोतर असा त्या ठिकाणी राजाराम बापूंचा रुबाब होता.
हो हो.
मात्र आपण आता राजाराम बापू यांच्या पुण्यतिथी निमित्त हा एक सत्र आपण या काही दिवसांमध्ये चालू करतोय, ते म्हणजे बापूंच्या आठवणींचा उजाळा. त्यामधील या ठिकाणी पहिलं पुष्प या ठिकाणी ज्येष्ठ पत्रकार संजय थोरात यांच्या माध्यमातून गुंफलं गेलंय. मात्र अनेक आपण बापूंच्या आठवणी घेऊन तसेच पुष्प अनेक गुंफण्यासाठी त्या ठिकाणी इतरांना देखील ह्या कार्यक्रमात आपण घेऊन येणार आहोत. नक्कीच हा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी हे सत्र आपण पाहत राहा या ठिकाणी अशी विनंती करतो आणि सध्या आपण इथंच थांबतोय. लवकरच भेटू. धन्यवाद.
नमस्कार.